नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अतिशय रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत आजपासून लग्न सोहळ्याचे एपिसोड पाहायला मिळणार आहे. मालिका सुरू असलेल्या कथानकानुसार पूर्णा आजीने अर्जुनकडे प्रियासोबत लग्न करण्याचे वचन घेतले आहे. पूर्णा आजी ही अर्जुनला प्रियासोबत लग्न करण्यासाठी भाग पाडत आहे. अर्जुनने प्रियासोबत लग्न करावे म्हणून पूर्णा आजी अर्जुनच्या मागेच लागलेली आहे. दुसरीकडे सायलीने देखील अर्जुनबरोबर लग्न करून सुभेदारांच्या घरी जाणार असल्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे लग्न सोहळ्याच्या विशेष भागांमध्ये आपल्याला सायली आणि प्रिया या दोघी अर्जुनबरोबर लग्न करण्यासाठी तयार दाखवलेल्या आहेत. प्रिया आणि सायली या दोघीही अर्जुनबरोबर लग्न करण्यासाठी तयारी करताना दिसत आहेत. पण नेमकं अर्जुनसोबत कुणाचं लग्न होणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशातच अभिनेत्री जुई गडकरी म्हणजे सायलीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. मालिकेत पुढे काय घडणार आहे याची एक हिंट तिने दिली आहे. या व्हिडिओमध्ये सायलीच्या हातावर मेहंदी काढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच ती म्हणते की अर्जुन सरांनी पूर्णा आजीला वचन दिलं आहे, त्यामुळे ते वचनासाठी बांधील आहेत. पण मी तर कुठल्याही वचनात बांधली गेली नाहीये आणि दोन्ही घरांमध्ये मेहंदीचे कार्यक्रम सुरू झाले आहेत. माझ्याही हातावर मेहंदी काढणार आहे आणि प्रियाच्याही हातावर मेहंदी काढली जात आहे. मात्र यावेळी मालिकेच्या निर्मात्यांनी जर अर्जुन आणि सायलीला एकत्र नाही आणले किंवा अर्जुनचं प्रियासोबत लग्न लावलं तर प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड भडकतील आणि त्यांना टीकेचा सामना करावा लागणार आहे. आधीच प्रेक्षक मालिकेवर भडकताना दिसत आहे. त्यांना ही मालिका कंटाळवाणी वाटायला लागली आहे. त्यामुळे जर प्रेक्षकांचा अपेक्षाभंग झाला तर ही मालिका प्रेक्षक पाहणार नाही. त्यामुळे प्रेक्षकांचा अपेक्षाभंग होणार नाही. अर्जुन आणि सायलीचंच लग्न होणार आहे. कसं होणार हे पाहणं जास्त रंजक ठरणार आहे. तर मंडळी, तुम्ही अर्जुन आणि सायलीच्या लग्नासाठी किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.